नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात इंडियन मेडिकल असोसिएशन I M A शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न. भारतीय वैद्यकीय संघटना म्हणजेच इंडियन मेडिकल असोसिएशनच्या टिटवाळा शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. I M A Titwala शाखा कोड क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तरची अधिकृत स्थापना व दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकालातील पदाधिकाऱ्यांची स्थापना या निमित्तानं टिटवाळ्यामध्ये एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून I M A Maharashtra राज्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम उपस्थित होते. तसेच I M A महाराष्ट्राचे मानद सचिव डॉक्टर अनिल आव्हाड आणि माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुटे हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात नवीन पदाधिकाऱ्यांची अधिकृत स्थापना करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं अध्यक्ष म्हणून डॉक्टर अनुराधा मिश्रा, उपाध्यक्ष डॉक्टर अर्चना पाटील, सचिव डॉक्टर प्रांजल पोटे, कोषाध्यक्ष डॉक्टर हितेंद्र चौधरी अशी पदनियुक्ती करण्यात आली. या व्यतिरिक्त समिती सदस्य म्हणून doctor Sanket Pathari, doctor Chetan Patil, doctor Mahendra Bhandari, doctor Devendra Bhole, doctor Sanjeev Mishra, doctor Hiraman Sable, doctor Amol Jawale यांची निवड करण्यात आली. I M A Titwala शाखेची स्थापना टिटवाळा परिसरातील वैद्यकीय क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. स्थानिक डॉक्टरांच्या एकत्रित मंचामुळे आरोग्य सेवेचं कार्य अधिक प्रभावी आणि समन्वयपूर्ण पद्धतीनं पार पडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमास टिटवाळा आणि परिसरातील अनेक मान्यवर डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. ही शाखा स्थापन करण्यासाठी तसेच हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी प्रमोद नांदगावकर यांचं विशेष सहकार्य लाभलं.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.